HM GHATMATA NEWS.
मिरजेतील ब्राह्मणपुरी येथे महिलेच्या गळ्यातील गंठण जबरी चोरी केल्याप्रकरणी अज्ञातावर गुन्हा दाखल. मिरजेतील ब्राह्मणपुरी येथे चालत जात असणाऱ्या महिलेचे गळ्यातील 30,000 रुपये किमतीचे गंठण मोटारसायकलवरून आलेल्या अंदाजे वय वर्ष 25 ते 30 वर्षे वयोगटातील पांढऱ्या रंगाचा, त्यावर निळ्या रंगाचे प्रिंटेड फुलबाह्याचा शर्ट घातलेल्या अज्ञात व्यक्तीने शुक्रवारी सकाळी 8 वाजण्याच्या सुमारास हिसडा मारून जबरी चोरी केल्याप्रकरणी अज्ञात व्यक्तीच्या विरोधात मिरज शहर पोलिसात शुक्रवारी दुपारी 3 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत फिर्यादी रुपाली श्रीकृष्ण होनमोरे, वय वर्ष 36, राहणार ब्राह्मणपुरी मिरज यांनी मिरज शहर पोलिसात याबाबतची फिर्याद दिली आहे. तर याबाबतची माहिती मिरज शहर पोलिसांकडून शनिवारी दुपारी 3 वाजता पत्रकारांना देण्यात आली आहे.
HM GHATMATA NEWS.